आताची मोठी बातमी समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेण्याची घोषणा केली आहे. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचारही घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. येत्या 2 दिवसात आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार असल्याचं सांगून जरांगेंनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला आहे. मनोज जरांगे पाटील हे रविवारी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. सलाईनमधून विष देऊन मला मारण्याचा प्रयत्न होत आहे. फडणवीसांना मला मारायचं आहे, त्यामुळे मी सागर बंगल्यावर येतो, त्यांनी मला मारून दाखवावं, असं म्हणत ते मुंबईकडे कुणालाही न जुमानता निघाले होते. अंबडमध्ये रात्री 1 वाजता संचारबंदी लागू करण्यात आली होती. त्यामुळे लोकांना त्यांना भेटता येत नाहीये. त्यासाठी ते स्वतःच लोकांच्या भेटी घेणार आहे. त्यासाठी त्यांनी उपोषण मागे घेत असल्याचं जाहीर केलं आहे.